आपल्या महादेवाची सुंदर अशी मूर्ती बसवली इकडे समुद्र किनाऱ्याला लागून. हे असे घर काढायचे. इकडनं असे कुळीत टाकायचे वरनं. नमस्कार मंडळी, मी अमित रासम, maadhyamyt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आता मी देवगडवरनं निघालो आहे आमच्या गावी जायला आणि आता आपण आलेलो आहे ते तारा मुंबईच्या इथे. तर हा बघा इथला सगळा समुद्र किनारा. हे बघा, काही ठिकाणी मासे होडीतून काढण्याचं काम चालू आहे किनाऱ्यावरती. आणि हा बघा सुंदर असा समुद्र किनारा आहे. आणि ह्या समोरच्या साईडला आहे, ह्या समोर आहे ते आहे कुणकेश्वर. हा बीच हा कुणकेश्वरचा आहे सगळा. आणि हे समोर जे दिसतंय ते सुंदरसं मंदिर आहे विठ्ठल मंदिराचं. बघा, एकदम सुंदर असं लोकेशन आहे. आणि आता आपण जाता जाता जाऊया पवनचक्कीच्या इथे. आणि मला सोडायला सुदेश होते. आता आपण पोचलो आहोत देवगडच्या पवनचक्की स्पॉटजवळ आणि ह्या इथे तुम्हाला खाण्यापिण्याचे स्टॉल देखील पाहायला मिळतील. आणि हा जो समोरच दिसतोय तो आहे देवगडचा समुद्र किनारा, दूर दूरपर्यंत पसरलेला महाकाय समुद्र.
आणि अशा ह्या अथांग समुद्राजवळच विराजमान झालेली आपल्याला पाहायला मिळते ती महादेवाची सुंदर अशी मूर्ती. आणि ह्या इथे जवळपास सात ते आठ अशा भल्या मोठ्या पवनचक्क्या आहेत आणि ह्या इथून तुम्हाला राईड देखील करता येते आणि ही राईड तुम्हाला थेट समोरील बीचवर घेऊन जाते. मग दुरून दुरून पर्यटक आलेत त्या ह्या कोकण किनारपट्टीला भेट द्यायला. ह्या पवनचक्क्या ना त्या हवेच्या मदतीने वीज निर्मितीचं काम करतात. आणि ह्या इथे सेल्फी पॉईंट आहे आणि हा रस्ता गेला खाली बीचपर्यंत जायला. आता पवनचक्कीने हा स्पॉट बघून झाला आता आणि आता आम्ही निघालोय माझ्या गावी जायला. देवगडातनं निघालो माझ्या गावी यायला हरकुळला आणि पावसाने आल्याला स्वागत केलं. तर आता बावशी वाघेरीपासून पावसाने ढग भरलेले होते आणि फोंड्याला जसा पोचलो तशी पावसाची सुरुवात झाली. हे बघा असा पाऊस सगळीकडे पडलाय. हे बघा ह्या आहेत ओल्या काजी, म्हणजे ओले काजूचे घर. आणि हे काजू असे चिरायचे. संजय काका चिरतायत.
हे असे गर काढायचे, पण हे गर काढण्यासाठी आधी हाताला पहिलं तेल लावायचं, खोबरेल तेल, नंतर हात पुसतात त्याच्या डिंकाने.
सुकले पाहिजे की नाही गरगस होतो बघा एकदम प्युअर. काय नियम हो आपल्याला
कवळे असले ना की हे होतं.
आपल्या
गोड.
पोरा नुसतं उड उडबडत बस. काय
बघा, हे आहे पारंपरिक पद्धतीतलं जात, म्हणजे पूर्वीची जुन्या काळातली चक्की म्हणा. आणि हा त्याचा मधला सेंटर असतो खिळ्यासारखा. ही खालची बाजू आहे जात्याची आणि ही वरची बाजू आहे, ज्यामध्ये या ठिकाणी हा खिळा अडकतो आणि वरनं टाकलेलं धान्य ह्या छिद्रातनं ह्या जात्यावरती येतं. तर हे असं जातंय आणि ही त्याची पुढची बाजू आहे. ह्या ह्याच्यातून धान्य टाकलं जातं आणि ह्या इथे जो ह्या जात्याला लावलेला दांडा आहे याला खुटा म्हणतात. तो व्यवस्थितरित्या फिट करायचा आणि ही वरची बाजू या खालच्या बाजूवरील या खिळ्यामध्ये अडकून जातं ठेवायचं आणि त्यामधनं या छिद्रातून धान्य टाकून हे जातं गोल गोल फिरवायचं. तुम्हाला दाखवतो आता आम्ही कसं जात्यावर दळलं जातं. आमचे बंधुराज निलांबर रासम तुम्हाला दा हे प्रात्यक्षिक दाखवत आहेत. एका ठिकाणी आमच्या इथे काजू चिरण्याचं काम चाललंय, काजूच्या बिया काढतात भाजीसाठी आणि एके ठिकाणी दळण दळलं जाते.
वत असू दे फक्त वत. चक्की आज चक्की.
पूर्वीची ही चक्की म्हणा आणि आता हे कोकणाची स्पेशालिटी कुळीद. आता कुळीद भरडण्याचं काम चालू होणार आहे आता.
होली गे होली गे.
हा हा.
अजून घाल, अजून घाल, घाल अजून.
हे काय हे काय ते ओवी घाल ना आता, ते काय म्हणतात ना, इकडनं असे कुळीद टाकायचे वरनं.
हे बघा, अशा प्रकारे हे भरडून खाली येते.
तू भातच लाव बाजूला तू.
हे बघा,
भातच लाव. हा हा. दुपारी जेवले भात, दुपारी जेवलो.
कोणताही विजेचा उपयोग न करता जुन्या काळातलं हे दगडी मशीन
ठीक आहे.
आपलं उत्कृष्ट काम अजून पण करतंय. हे बघा, हे अशा प्रकारे भरडलं जातं आणि हे पुन्हा जर त्याच्यात टाकलं भरडून तर त्याचं पीठ होतं.
तुमच्या अंदाज
आमच्या अंधारे शोधून घ्यायचे.
ते काढून ठेवा आधी, मग साला काढू. साला
पाणी थांबा.
आमची तुम्ही आमच्या डब्यावर होते.
पाणी बिणी काय होतं?
हे पहिले दळ दळायच्या आधी पहिले व्यवस्थित भाजून घ्यायचे, त्यानंतर जात्यात दळायचे अशा प्रकारे.
मसाला कुठला आहे? पाय
हे बघा,
गोल गोल करते.
हा असा जात्याला मध्ये खिळा असतो,
वांगी दोनच लावतो तुम्हाला. वांगी दोनच बटाटे
तो अशा प्रकारे अडकवायचा.
चांगला सूप आणू का बाई? चांगला सूप दे.
हे आता आपले कुळीत भरडून झाले आहेत. बर, आसडायचे.
मी आचरते, मी आचरते ती
असं
दे, मी काढते. काढू?
तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.